विधानसभेच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांकडून नवीन मंत्र्यांचा परिचय. विधानसभेत पुरवणी मागण्या सादर, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधानसभेत परभणी आणि बीडच्या घटनांवर सरकारच्या उत्तराची विरोधी पक्षांकडून मागणी. पटोल्यांकडून सवाल उपस्थित, तर अध्यक्षांनी चर्चेसाठी उद्याचा वेळ दिला तरी चालेल, सरकार तयार, मुख्यमंत्र्यांचे उत्तर. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांचे विधानभवन परिसरामध्ये आंदोलन. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ईव्हीएम हटवा, लोकशाही वाचवाच्या घोषणा. परभणीत न्यायालयीन कोठडीत आंदोलकांची मृत्यू झाल्यानंतर आज महाराष्ट्र बंदची हाक. मुंबई, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर सह अनेक ठिकाणी बंद, आंदोलन आणि रास्ता रोको. न्यायालयीन कोठडीमध्ये आंदोलकाला मारहाण करणाऱ्या तीन पोलिसांचे निलंबन करा, अन्यथा परभणीत ठिय्या, सुषमा अंधारे यांचा इशारा. संजय राठोड यांना माझा विरोध कायम, भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ यांचा पुनरुच्चार. उद्धव ठाकरे यांनी राठोड यांना क्लीन चिट का दिली, वाघ यांचा सवाल. राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू, उपाध्यक्षांनी घेतली भुजबळ यांची भेट. कोण वरिष्ठ, वरिष्ठांसोबत चर्चा झाली का, या प्रश्नांवर छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. विधानसभेच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांकडून नवीन मंत्र्यांचा परिचय. विधानसभेत पुरवणी मागण्या सादर, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधानसभेत परभणी आणि बीडच्या घटनांवर सरकारच्या उत्तराची विरोधी पक्षांकडून मागणी. पटोल्यांकडून सवाल उपस्थित, तर अध्यक्षांनी चर्चेसाठी उद्याचा वेळ दिला तरी चालेल, सरकार तयार, मुख्यमंत्र्यांचे उत्तर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.